कधी कधी असं वाटतं की भारतात गाड्या खरेदी करायला परवडत असतील, पण त्या चालवायला मात्र नाही, कारण TRAFFIC JAM. तुमचंही असं झालंय का? ऑफिसला वेळेवर जायचंय, पण रस्त्यावर अशी परिस्थिती असते की तुम्ही कारमध्येच नेटफ्लिक्सची संपूर्ण सिरीज बघून पूर्ण करू शकता. आता ट्रॅफिक फक्त लेट होण्याचा प्रॉब्लेम नाही, हा देशाच्या इकॉनॉमी पासून मेंटल पीस पर्यंत सगळ्याला झटका देतोय. मित्रांनो, तुमचं आयुष्य झकास चाललं असेल, पण जर तुम्ही या शहरात राहत असाल तर हॉर्न प्लीज, कारण इथलं ट्रॅफिक इतकं भारी आहे की जाम मध्ये बसूनच लोकांच्या पिढ्या बदलतील. नमस्कार, मी रश्मी खेडीकर आणि तुम्ही पाहतात NavaRashtra. आज आपण एका ब्रेकिंग नाही तर ब्रेक लागलेल्या विषयावर बोलणार आहोत. ट्रॅफिक म्हणजे फक्त लेट होणं नाही, हा मोठा राष्ट्रीय प्रश्न आहे. गाड्या वाढतायत पण रस्ते तेच जुने आहेत. एका अभ्यासानुसार भारतात सरासरी माणूस वर्षाला सुमारे 7 दिवस फक्त ट्रॅफिक मध्ये घालवतो. हो, एक पूर्ण आठवडा. याला म्हणतात आयुष्याला ब्रेक लागणं. या खोळंबामुळे दरवर्षी करोडो रुपयाचं नुकसान होतं आणि प्रदूषणही वाढतं. टॉमटॉम ट्रॅफिक इंडेक्स 2024 ने भारतातील टॉप 10 TRAFFIC JAM असलेली शहरे जाहीर केली आहेत. तर पाहूयात तुमचं शहर यात आहे का. आता यामध्ये ट्रॅफिकचा बादशाह कोण? तर भारतात ट्रॅफिक जामच्या यादीत पहिला क्रमांक पटकावलाय कोलकातानं. कोलकाता हे ट्रम, टॅक्सी आणि लोकल बसने भरलेलं शहर आहे. इथले रस्ते अरुंद आणि गर्दी दाट, त्यामुळे 10 किलोमीटर प्रवास करायला 34 मिनिटं 33 सेकंद लागतात. म्हणजेच तुम्ही गाडी हलायची वाट बघण्यापेक्षा हुगळीच्या काठावर गप्पा मारल्या तरी चालतील. आता दुसऱ्या नंबरवर येतो बँगलोर. IT hub, पण ट्रॅफिक मात्र स्लो. बँगलोरला सिलिकॉन व्हॅली म्हणतात, पण इथलं ट्रॅफिक मात्र control plus alt plus delete केलं तरी सुटणार नाही. कारण इथे प्रवास करायचा म्हटलं तर 10 किलोमीटर प्रवासासाठी 34 मिनिटं 10 सेकंद लागतात. म्हणजेच इथे लोक ऑफिसपेक्षा जास्त वेळ ट्रॅफिक मध्ये घालवतात. या लिस्टमध्ये तिसऱ्या क्रमांकावर येतं आपलं पुणे. स्मार्ट सिटी, पण ट्रॅफिक मात्र भारी. पुणेकर काय नाही चालायचंच असं म्हणत ट्रॅफिक सोसतात. रस्त्याच्या वाईट प्लॅनिंगमुळे आणि शहराच्या झपाट्याने वाढल्यामुळे 10 किलोमीटरचा प्रवास 33 मिनिटं 22 सेकंदात तुम्ही करू शकता. म्हणून बरं का, इथे ट्रॅफिक मध्ये अडकलात तर मस्तपैकी चहा आणि मिसळपाव ऑर्डर करा, वेळ मजेत जाईल. चौथ्या क्रमांकावर हैदराबाद. मेट्रो वाढली पण जाम कमी नाही. हैदराबादमध्ये उड्डाणपूल झाली, मेट्रो आली, पण ट्रॅफिक काही सुटलं नाही. इथे 10 किलोमीटरचा प्रवास करायला 31 मिनिटं 10 सेकंद लागतात. त्यामुळे इथे ट्रॅफिक मध्ये असाल तर सिग्नल सुटेपर्यंत बिर्याणी घ्या, एकतर ट्रॅफिक सुटेल नाहीतर तुमची भूक तरी मिटेल. या लिस्टमध्ये पाचव्या नंबरवर आहे चेन्नई आणि मुंबई. सागराच्या लाटांपेक्षा इथे ट्रॅफिकच मोठा पाहायला मिळतो. म्हणजेच ट्रॅफिकच्या महासागरात बुडालेली शहरे असं म्हणायलाही हरकत नाही. आता दोन्ही मेट्रो सिटीज ट्रॅफिक मध्ये तेवढ्याच गुंतलेल्या, पण मुंबई आणि चेन्नईमध्ये 10 किलोमीटर प्रवासासाठी 30 मिनिटं 20 सेकंद लागतात. म्हणून चेन्नई आणि मुंबईसाठी एक टिप, मुंबईत लोकल पकडा आणि चेन्नईत ऑटोवाल्यांशी भांडण टाळा. अहमदाबाद, गुजरातची कमाल, पण ट्रॅफिकने बेहाल. व्यावसायिक आणि सांस्कृतिक दृष्ट्या वाढत असलेलं शहर, पण ट्रॅफिकला कंटाळा. इथे 10 किलोमीटरचा प्रवास करायला 29 मिनिटं 30 सेकंद लागतात. आता जयपूर आणि एर्नाकुलमचा विषयच वेगळा.
इथे पर्यटन जास्त पण रस्ते कमी. जयपूर आणि एर्नाकुलम मध्ये गर्दीचा प्रभाव जास्त आणि रस्ते अपुरे. त्यामुळे जयपूर रॉयल सिटी तर आहेच, पण रॉयल ट्रॅफिकही आहे. इथे 10 किलोमीटरच्या प्रवासासाठी 28 मिनिटं 28 सेकंद लागतात, तर एर्नाकुलमला 28 मिनिटं 30 सेकंद लागतात. आता दिल्ली भारताची राजधानी असूनही ट्रॅफिक मोठा प्रश्न आहेच. इथे 10 किलोमीटरचा प्रवास करायचा असेल तर 23 मिनिटं 24 सेकंद लागतात. इथे VIP गाड्या सुटतात, पण सामान्य लोक मात्र ट्रॅफिक मध्ये अडकतात. तर मित्रांनो, तुमचं शहर यादीत होतं का? आणि तुमच्याकडेही ट्रॅफिकशी रिलेट होणारे भन्नाट किस्से असतीलच, तर ते आम्हाला कमेंट्स मध्ये सांगा. आणि हो, पुढच्या वेळी ट्रॅफिक मध्ये अडकाल तर वैतागू नका. हा व्हिडिओ बघा आणि हॉर्न प्लीज म्हणणाऱ्यांना शांत बसा. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.